तुम्हाला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे का? तुमचं उत्तर हो असल्यास आमच्याकडे या. तुमच्याकडे योग्य स्किलही आहे आणि तुम्हाला कोणतं काम करायचं हे सुद्धा माहिती आहे, तर आम्ही तुमच्या प्रयत्नांना आणि स्किल्सना योग्य दिशा देऊ शकतो. माझ्या एका मैत्रिणीने सुद्धा अशीच कामाला सुरुवात केलेली.
तर युवा परिवर्तनचा छान प्रोजेक्ट आहे, तर तू त्याच्या त्यामध्ये जॉईन करून टेलरिंगचं काम करू शकते, तुला जो दुपारच्या वेळी टाईम मिळतो त्यामध्ये. मग नंतर मी आले इथं, छान वाटलं इथं आल्यानंतर की हां खरंच मला काहीतरी शिकण्याची छान संधी मिळते. पहिले की शिलाई कशी करायची हे शिकवलं, नंतर फ्रॉक्स, ब्लाऊज, बेसिक कुर्ता वगैरे ते शिकवलं गेलं आम्हाला. तर मी एक परकर पोलकं पण छान शिवलं, तर त्याच्यामध्ये फ्रिलवाले स्लीव्ज किंवा लाँग स्लीव्ज असे वेगवेगळे पॅटर्न त्याच्यामध्ये बनवले आणि ते छोट्या बेबीने घातल्यावर आणि खूप छान वाटलं मला ते, की आपण काहीतरी केलं त्याचं हे छान वाटलं.
अधिक माहितीसाठी सो युवा परिवर्तनचा सोशल मीडियाला फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिंदगी को देने सेकंड चांस, Yuva Parivartan आया है.